मार तू, मार तू, मार मार. हा हा तू मार. तुझ्या मार तू, मार तू, मार मार. हा हा तू मार. तुझ्या मार तू, मार मार. हा हा तू मार. तुझ्या
आर्मी सैनिक असलेल्या पुतण्याकडून काकाला मारहाण, न्याय न मिळाल्यास काकाचा आत्मदहनाचा इशारा. जावली तालुक्यातील बेलावडे गावातील घटना. पुतण्याकडून झालेल्या मारहाणीत काका हिंदुराव दौलती जाधव गंभीर जखमी.
तुम्हाला मेडिकल यादी दिलेली ना काल?
दिले.
ट्रीटमेंट घेऊन तुम्हाला पोलीस स्टेशनला परत बोलवलेलं.
हो, परत नाही बोलवलं आम्हाला. आम्ही जाऊन सांगितलं त्यांना काय सांगायचं ते.
कोणाला?
तुम्ही ज्यांना आता कॉल केला ते त्यावेळी तिथे नव्हते.
मग कुठं?
हां, ते मला कसं कळणार कुठे होते?
ठीक आहे, बघा तुम्ही.
हां,
पोलीस स्टेशनला गेलेलं आहे म्हणल्यावर काय आम्ही काय उपयोग?
पोलीस स्टेशन हस्तक्षेप नाही करत आहे दादा. मी तुम्हाला काय सांगतोय, पोलीस स्टेशन मध्ये येत नाहीये.
अहो हस्तक्षेप विषय तुमचा, विषय काय तुमचा मारामारी?
मी काय बोलतो ऐकून घ्या. मी पूर्ण बोलतोय, माझं ऐकून घ्या.
मी काय म्हणतोय, मारामारीचा विषय आहे ना तुमचा?
हा, मारामारीचा विषय नाहीये.
त्यांना पोलीस स्टेशनला मेडिकल
मी काय बोलतो, मारामारीचा विषय नाहीये. मी अजूनही तुम्हाला सांगतोय, मारामारीचा विषय नाहीये. मारामारीचा जो विषय होता त्याच्यासाठी आम्ही काल गेलतो.
बरोबर
तिथे आम्हाला न्याय मिळाला का नाही? त्यांनी सांगितलं दिवाणी कोर्टात जा.
बरोबर.
दिवाणी कोर्टात जाऊन काय अर्जाला घालायचे का? बरोबर आहे ना? एक मिनिट, तुम्ही बोलताय ना सगळंच बरोबर आहे.
स्पॉटवरती स्पॉटवरती मी काय करू आता?
मग स्पॉटवर तुम्ही काय करू नका, फक्त तुम्ही सांगा बाबा काय तुमचं कुठे गेले आता, पंचायत कुठे गेली तुमची, कुठे गेले सगळे?
काय सांगू मी? काय सरपंच आहे का कोण आहे?
तसं नसतं ना. मग सरपंच कुठे गेला, वॉडी कुठे गेली, त्यांचंही कर्तव्य आहे ना.
ते बघा की गावात
मग गाव पातळीवर मिटवायला सांगितलं, मग त्याच्यात तुमचा हस्तक्षेप काहीच नाहीये का?
कोणाचा माझा हस्तक्षेप काय करू मी?
तुमचा काहीच नाही ना?
ते कमीत कमी पाच ते सहा वेळा येऊन सोल्युशन सांगितले त्यांना, मान्य नाही तर मी अजून काय करायचं?
नाही नाही मान्य नाही. तुम्ही येताय फक्त म्हणताय जा पोलीस स्टेशनला, एवढं बोलताय निघून जाताय.
बाकी ह्याच्याविषयी तुमचा शब्द नाही
मग असं होत नाही ना दादा.
आता मी येतोय त्यावेळेस तुमची मारामारी ऑलरेडी
तिथं.
नाही नाही, बरोबर, तर
होऊन गेलेली असते,
हा
मारामारी होऊन गेली ठीक आहे ना, पण
मी काय पुढे अजून सांगायचं?
नाही नाही, म्हणजे तुम्ही गावातून तुम्हाला बोलावल्यानंतर तुम्ही येताय,
याच्यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे ना. सामायिक जागा कुठली होती, काय होती, काय होती?
तुमच्या त्या मुलीच्या वेळेस
बोलावल्यानंतर येताय तुम्ही.
लेडीजला जरी
त्या
पण काय सांगितलं
मारलं तरी
लेडीजला मारलं तरी तुमचा
तुम्हाला?
तुम्ही काय बोलू शकत नाही साहेब.
काय अधिकार नाही का?
लेडीजला जरी मारलं तुम्ही काय बोलू कोणाला?
तर मी तुम्ही काहीच करू शकत नाही.
लेडीजला मारलं केलं केलं अहो, मग
दिलेलं ना, सांगितलं ना त्यांना,
काय सांगितलं?
काहीच पोलीस करत नाही का?
सांगितलं.
काय पोलीस पाटील काहीच करू शकत नाही.
लेडीजला बोललं काहीच करत नाही.
त्यांनी तक्रार कुणाच्या नावाची केली?
तक्रार केली की कोणाच्या? मग पहिले बी मारलं हे झालं.
कुणाच्या नावाची, कुणाच्या नावाने केली विचारा, कुणाच्या नावाने केली?
हा? पण ती जागा कुणाची काय आहे तिथे बघा ना सगळे
अतुलच्या नावाने केलं.
कोण बघा, तुम्ही बघणारच नाहीये ना.
कोण आहे ते.
तक्रारदार कोण?
हा.
तक्रारदार काय उपयोग आहे त्याचा?
तक्रारदार मी. तुझं नाव आहे ना तक्रारी, तुझं नाव आहे ना. नाव राघोजी जाधव, राहणार बेलावडे, तालुका जावली, जिल्हा सातारा. माझं पाच सहा महिन्यापासून घराचं बांधकाम चालू केलं. त्यावेळेला ग्रामपंचायतीला मी दोन तीन वेळा बोलावलं आणि माझा आठ बाय बाराची जागा तिथं मी घर बांधत असताना अतुल दत्तात्रय जाधव तुमचा पुतण्या यांना येऊन तिथं माझं बांधकाम बंद केलं. बंद केल्यानंतर रात्री येऊन त्यांना चौकट पाडली. ग्रामपंचायतीनं आपले ग्रामसेवकांनी माझं घर मोजून नेलं. त्यामध्ये त्यांचं पण घर मोजलं, त्यामध्ये नऊ इंचाचा फरक पडला आणि मला दमदाटी करून मला काल मारहाण केली. तुमचा पुतण्या फौजी आहे, तर तो काल रजेवाला त्यांनी इथं मी त्याला सांगितलं इथं पायऱ्या बांधू नको, हा वटा काढला आहे, त्या वटा काढून तू इथनं पुढं मी पायऱ्या बांधल्या तिथून पायऱ्या बांध. त्याला जबरदस्तीनं कोण काय करतो, मी आता तीन महिने रजेवर आहे, बघतो कोण काय करतोय माझं ते, असं बोलून मला मारहाण करायला सुरुवात केली. आणि त्याचा व्हिडिओ माझ्या मुलानं फक्त एक पाऊण मिनिटाचा काढला आणि मला जास्त मारायला लागल्यामुळं माझ्या डोक्याला लागलं, हाताला लागलं,
दाखवा कुठं लागलं. शॉर्ट करा, शॉर्ट करा.
हाताला इथं लागलं, खुब्याला मारलेला, इथं मांडीला मारलं आहे, जाब्या दगडावरती मला आपटलं आणि तांगडी धरून वर उचललं मला. आज मी त्र्याहत्तर वर्षाचा माणूस पंचवीस तीस पस्तीस वर्षाच्या मुलाबरोबर खेळू शकतो का? काय हा अन्याय झाला आहे गरिबावर. आता हा अन्याय माझा जर नाही पडलेला, मी स्वतः आत्मदहन करीन.
घेत आहे ना?
हां बस, बाकी मला काय बोलायचं आहे, मला न्याय पाहिजे.
न्यायासाठी तुम्ही कुठं पोलीस स्टेशनला गेला होता?
हां, मी पोलीस स्टेशनला तीन वेळा गेलो. माझ्या सुनाला इथं मारली, चौकट पाडली त्यावेळेला, त्याच्या आदल्या दिवशी इथं आली, इथे मारली पायऱ्याला, आणि आमच्या सुनाला मारली, ती पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. त्याच्या अगोदर अतुल दत्तात्रय जाधव हा आडवा आला, ती कंप्लेंट केली, तरी त्याचा अजून पोलिसांनी काय तपास केला नाही, त्याच्यावर दखल नाही घेतली.
त्याच्यावर काय अजून दखल घेतली नाही?
आणि ते मला काल पोलीस स्टेशनला गेलो तो सांगताय ते तुमची तहसीलदार कार्यालयात केस पाठवली.
त्यांनी काय केलं?
हां,
पोलीस पाटील किंवा ग्रामपंचायतीने
पोलीस पाटीलाला बोलावलं, इथं आले, ते सांगतात तुम्ही पोलीस स्टेशनला जा. पोलीस स्टेशन गावपातळीवर कुठलाच विषय नाही.
गाव पातळीवर तुमचा कुठलाच विषय मिटत नाही.
ग्रामपंचायत
कुणी दखल कोण दखल घेते ग्रामपंचायत?
ग्रामपंचायत दखलच घेत नाही.
अच्छा.
ते म्हणतात की आम्ही तुमचं घरचं बांधकाम आहे. बरं, घरचं बांधकाम मी म्हणतो, माझा आठचा उतार आहे, त्याचा आठ उतार आहे, एकदा सुद्धा त्यांनी बघितला नाही. माझी आठ बाय बाराची जागा त्यांनी त्यांनी एक फूट जागा त्याला दिली. त्यावेळेला माझ्या मोठ्या मुलांना सांगितलं, अरे दान केली तुला जागा, तरीसुद्धा ह्या राहिलेल्या जागेत त्याचा वडील येऊन पायात उभा राहिला. माझी दोन मुलं इथं होती, त्यावेळेस त्यांनी बोटसुद्धा त्याला लावलं नाही चुलत्याला. आणि ह्या माझे पुतणे काल मला दोघं जण मारतात, दोघांनी मला मारलं.
आता ह्या सातबारा तुमच्या नावावर असेल सगळं.
हो, हे आठ हजार उतारा माझ्याच नावावर होता.
तुमच्या नावावर आहे, त्या जागेवर तुम्ही घर बांधताय.
हो, त्याच जागेवर घर बांधतोय.
ह्यांना बाकीच्यांना त्रास काय आता? हा तुमचं जे काम थांबवले का थांबवलं?
का थांबवलं जे म्हणतो माझा न रस्त्यापर्यंत जागा आहे मला, इथून रस्त्यापर्यंत मी पायऱ्या बांधणार.
कुठून?
त्या एवढ्या पायऱ्या बांधल्या त्यांनी.
हं.
त्या पायऱ्या त्याला सांगितलं, ह्या चौथऱ्याच्या पायऱ्या बांध, माझ्या पायऱ्याबरोबर ही जागा मोकळी राहू दे.
हं, हं.
तो ऐकत नाही, डायरेक्ट मारामारी मला.
बरं.
कालच सकाळी आठ वाजता ड्युटीवर आला
कुठं आहे ते ड्युटीला?
रा राजस्थान मिलिटरी.
कशात? मिलिटरीत आहे काय? हं. ठीक आहे. म्हणजे गाव ग्रामपंचायत तुम्हाला काय सहकार्य करत नाही?
ग्रामपंचायत सहकारी कसलंच करत नाही, पोलीस पाटील पण नाही इथे येतात.
पोलीस पाटील, सरपंच? सरपंच कुठे आहे तुमच्या गावचे? सरपंच इथं कोण नसते?
सरपंच सातारला राहिला इथं नाही. उपसर
उद्या काय एखादी घटना घडली, काय झालं तर त्याला जबाबदार कोण?
त्याच्या माहितीला येणार ते सरपंच म्हणून उपसरपंच.
हं. आता सध्या कोण नसते इथं.
आज माझ्यावरती जी परिस्थिती आली ना, अख्ख्या गावात होणार नाही, एक माणूस इथं सोडवायला आला नाही. ते आमची शेजारची चुलत भावजी आहे कुसुमबाई म्हणून, ती आली आणि मला तिनं उचलून सावलीला नेलं, पाणी पाजलं, डोक्याला लागलंय का.
हं, हं.
मी सरकारी दवाखान्यात गेलो, तिथं इंजेक्शन झाले, मुलाच्या बकुट्याला मारलं, त्याचा एक्सरे काढला.
पोलीस स्टेशनला काल गेलो होता तुम्ही, काय सांगितलं?
पोलीस स्टेशनला काल गेलो होतो, त्यांनी सांगितलं, म्हणजे तुमचं उद्या जर गाव पातळी मिटलं तर ठीक आहे.
हं. गाव पातळीवर रात्री तुम्ही मीटिंग सांगितली.
हां, रात्री मी त्यांना सगळ्यांना बोलवून उद्या सकाळी या.
हं.
सरपंच म्हणले मी सातारला आहे, उपसरपंच माझे उपसरपंच शिंदे ते पाचोडला राहायला आहे, ते येतो येतो म्हणतात पण कोणीच येत नाही.
हं. हं. बरं. कुणी चालेल ना चालेल.
हां, आणि उपसरपंच आताचे मोहन यशवंत शिंदे यांनी तर सांगितले ज्याच्या मनगटात ताकद त्याची जागा, म्हणून हा एक फूट माझा गेला आहे.
हं. हं. हं.
आठ बाय बाराची जागा आठच्या उतार्यात आहे माझी, आणि ती जागा कशी त्याला मिळाली?
अच्छा. आता काय करणार मग?
आता काय करणार? परमेश्वर तारण नाही तर मारल,
आता शासन किंवा बाकीच्या गोष्टी तुमच्याकडे अजून तुम्हाला काही न्याय मिळत नाही.
काही नाही, न्याय मिळत नाही.
पुढचा विचार तुम्ही काय केला मग?
पुढचा विचार काय केला मी? माझ्या ह्या पायऱ्या काढायला त्यांना वाटा सोडून मागं पायऱ्या गेल्या, ते माझी चौकट होती पहिली, त्या ठिकाणी माझी एक चौकट होती, दोन बाजूला भिंती होत्या, त्या पाडल्या, त्याला घरात जी सी बी ट्रॅक्टर जायला जागा करून दिली. आणि आता त्याच ठिकाणी चौकट बांधली, तर ती चौकट काढलेली आणि ती काल अशी पडलेली होती, आता सगळी इकडे फेकून दिले आणि तिथं बांधकाम केले.
म्हणजे मनगटाच्या जोरावर ना, ताकदीच्या जोरावर काय माझ्याकडे ताकद आहे? त्र्याहत्तर वर्षाचा माणूस त्याच्याबरोबर लढणार आहे का?
माझे नाव स स- संजीवनी सचिन जाधव. माझ्या त्यांनी सासऱ्याला आणि नवऱ्याला मारलं आहे. त्यांना मी पायऱ्या बांधून दिल्या नाही म्हणून त्यांनी मला तसं के- त्यांना मारलं. आणि माझ्या जागेत का त्यांनी पायऱ्या बांधल्या? मी कुठून जायचं खोलीतून पलीकडच्या? असं का केलं त्यांनी? त्यांनी पायऱ्या नाही इथं बांधायच्या अजिबात.
काल काय झालं होतं?
काल मारामारी केली त्यांनी.
कोणाशी केली?
नवऱ्याशी आणि सासऱ्याशी मारामारी काल केली.
कशावर?
तेच की पायऱ्या बांधल्या नाहीत म्हणून, पायऱ्या बांधून दिल्या नाही म्हणून त्यांनी मारामारी केली.
पहिले ह्याच्या अगोदर काय झालं होतं का भांडणं, मारामारी काय?
त्यांनी पण मला पहिल्या वेळेस मारलं होतं, नरडं दाबलं आणि हे केली, अं, नाल्यात ढकलून दिली.
कोणी मारलं? कोणी मारलं होतं?
अं, अतुल दत्तात्रय जाधवांनी मला ना नाल्यात ढकलून दिली आणि पाडली आणि खोलीत पण ढकलून दिली.
त्याच्यावर परत ग्रामस्थांनी काय केलं का विषय?
ग्रामस्थ आलेच पण नाही आणि पो- पोलीस पण आले नाहीत दखल घ्यायला.
सर सरपंच त्याच्यावर काय पोलीस स्टेशनला केस केली होती का?
सरपंच पण आले. केली की, तरी आली नाही ती.
मग त्याच्यावर काय काय पोलीस स्टेशनचा काय विषय, कोण आलं विचारायला?
नाही कोण आलं.
त्याच्यावर काय चौकशी झाली नाही?
नाही.
सचिन हिंदुराव जाधव, बेलावडी.
गाव? काय विषय काय तुमचा?
विषय सुरुवातीला झाला की त्यांनी गेल्या वर्षी जे जत्रेला आले त्यावेळेस म्हणले घर बांधायचे. मी म्हणलं आमची काय तयारी नाही, तुमचं तुम्ही बांधा. तिथं आमची अर्धी इमारत उभी होती, चौकट होती, आत्ता आहे जागेवर पाडलेली जागेवर. त्यांनी काय केलं म्हणजे आम्हाला आज जे सी बी माल उचलायचं होणार नाही हातानं, म्हणून जे सी बी ट्रॅक्टर न्यायला आम्ही घर पाडून दिलं. पुन्हा पाडून दिल्यानंतर आखणी केली त्यांनी. आखणी केली की कंप्लीट एक फूट आमच्या इकडं आलं. मी त्यांना सांगितलं एक फूट नाही म्हणे, एक्कावन्न फुटच माझी जागा. त्यांनी तीन वेळा घर मोजलं, कंत्राटदाराला घेऊन तीन वेळा घर मोजून सुद्धा ना आम्हाला एकदा सुद्धा बोलावलं नाही. काय शेजारी ना आम्ही, आम्हाला बोलावलं पाहिजे ना, आमचं तुमचं कुठं आहे बाबा, आमचं कुठं पाडायच्या आधी बाबा तिथं काहीतरी रवलं पाहिजे, चेहरा बिरा नंतर काय, हां ते पण नाही केलं. त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर आलो तरी मी एक फूट त्यांना जागा सोडली. आता आठ आठ बाय बाराची जागा माझी सात बाय बाराच भरती आहे. हं. त्याच्यानंतर परत ती पंचायतीतनं आम्ही हाटाचा उतारा मागितला, ग्रामपंचायत बोलावली, ग्रामपंचायत आली, मग ती ज्याच्या मनगटात जोर तिची जागा, एक फूट आमची गळबटून सुद्धा. हां, तेव्हापासूनही भांडणं लागली.
सध्या सध्या ग्रामपंचायत आहे का तुमच्या गावात?
मेली सगळी.
अच्छा.
हां, मेली या.
सरपंच इथं आहेत का?
सरपंच इथं नाही, सातारला असतो.
बरं, पोलीस पाटील कुठे आहेत?
पोलीस पाटील आहे, याच्यात दोन वेळा तीन वेळा तक्रार केली, आलं की येते दोन एक मिनटं गाडी उभी राहते, नंतर जा पोलीस स्टेशनला निघून जाते ती.
त्यांनी काही तुम्हाला असं काय सहकार्य केलं?
नाही नाही काय नाही, काहीच नाही केलेलं.
सहकार्य.
कालचा विषय काय झाला तुमचा?
कालचा विषय म्हणजे की फौजी अं, चुलत चुलत भाऊ अं, राहुल दत्तात्रय जाधव, तो सकाळी साडेआठ वाजता आला, इथं नऊ वाजता आला, त्यांच्यावर भांडायला लागला.
कोण कोण नाव काय? बर.
त्याला म्हणलं आठचा उतारा आण तुझा, काय असेल ते तुझ्याप्रमाणे तू कर, माझी चौकट पाडली भावानं तुझ्या, त्याचा काय निर्णय रे. पण त्यांना काय तसं बघितलं ना, डायरेक्ट धराधरी मारामारी केली म्हणून ह्यांना मारायला लागला, म्हणून मी तिथं वडिलांना मारायला लागला, म्हणून मी बाजूला राहिलून व्हिडिओ तेवढा शूट केला.
कोणाला मारला? हं.
पण लई धराधरी झाला तेवढा छोटा व्हिडिओ शूट केला आणि मी तिथं मध्ये पडलो. मला मारलं, माझा हात दुखतोय अजून, हात वर होत नाही जेवण. माझा काल एक्सरा काढला, पोलीस स्टेशनला गेल्यावर त्यांनी लावला आम्हाला दहा सरकारी दवाखान्यात. ते म्हणले एक्सरा काढा, सरकारी दवाखान्यात जाऊन आलो आम्ही.
तुमची फिर्याद घेतली का पोलिसांनी?
नाही, ते म्हणले की हे तुम्हाला फेऱ्या मारायला लागतील, त्यापेक्षा तुम्ही गाव पातळीवर जा, तुमची पंचायत बॉडी बोलवा आणि तिथं मिटलं तर ठीक आहे, नाही तर मग या.
हं. हं. हं.
मग आज पंचायती सगळ्या पंचायत बॉडीला म्हणजे बोलावलं पण कुणी आलं नाही.
हं.
आम्हाला न्याय पाहिजे. हां.